मी आले बघा तळ्यावरती इथं. त्यांनी गेलेत खाली आणि गाडी लावली इथं पार्किंगला. भाऊजी, सागर आणि पिवड्याला पण आणले वाटतं सागरने. आणखीन कोण आले माहीत नाही मला, आल्यावर दाखवते. आता ह्यांनी चालले तळ्याकड आणि एकदम मी काळे कपडे घातलेत आणि खाली परकर घातला. असं म्हणजे शूटिंग आहे आता, काय काय माहीत नाही मला पण. तर चला दाखवते काय काय होते दिवसभर आणि कोण कोण आले ते पण. तर ह्यांनी गेल्यात इकडं, भाऊजी आल्यात इकडनं. झूम करून दाखवते. राधा हाई, स्वीटी, पिवड्या, सागर. भाऊजी गेलं पलीकडे गाडी आणायला. राधा आली बघा माझ्यापाशी. तिघ जण चालत येतात, पिवड्या, स्वीटी आणि सागर. स्वीटीला आणले पिहूला सांभाळायला, म्हणजे पिहूला घेत्या. अभ्यास करत होत्या घरी. तू लुलत होती.
मामा.
यायची म्हणली. घरी खेळायचं, घरी खेळायचं. आत्यापाशी काकी होती की काकी हाय. तुला तू का घरी गेली राहिली नाही? खेळायचं असतं की दुर्गा सोबत.
दुर्गा.
आता कसला मेकअप करायचा काय माहिती माझा.
इथं काय
अयो अयो. मानंद कसली मान हे ऊन लागतंय काय इथं? राधू जाता, राधूलाही लावायचं.
नाही ते हो, काय का बाबा?
फूल तिला पाहिजे, फूल पिवडीला.
खाऊ नको हा. खाऊ नको हा.
ची घाण. आणखीन एक द्या. कुठे घेऊन चाललंय?
आम्ही चालू आणि तिला बुट बिट घालत जा की, काट बिट मोडतात का, हाय का नाही तिचं?
इकडं शमनी किती मोठं सामान घेऊन आल्यात वजन. डोक्यावर हेल्मेट पण टाकून आणले. बघू.
बाहेर दिसती बरं.
इकडे मेकअप केलाय बघा, काळं लावलंय आणि इथं पण कसला तरी कलर लावलाय आणि तिकडे शूटिंग चालू आहे. बघ दाजीने काय काय लावलं. तुझ्या गालाला लावायचं, माझ्या गालाला गाल लाव, गालाला गाल लाव. धरा, धरा. हाक मार वहिनीला. इकडं राधाचं सीन घ्यायचं चालू आहे. आहा, कस काय पिवड्या बसली डोक्या ओढणी घेऊन. हे पिवड्या, आ, आ, आ. नको, दाजीला भाऊ कर, दाजीला भाऊ कर. दाजी कुठे? दाजी हो, दाजी तिथे.
मेकअप माझा.
इथं बघा मामीचा मेकअप.
बारीक
दाखव नंबर 3.
3, 3 नंबर.
अशा पद्धतीने सगळ्याचा मेकअप झालाय. आता आम्ही आलो तळ्याच्या ठिकाणी. इकडे सगळे रेडी झालेत, सर रेडी, इकडे सगळे रेडी, मामी रेडी, मामी रेडी.
हा हा
टाकाय सीन घेऊ. चला आता सीन घेतो, बाय बाय.
पाऊस यायला लागलाय बघा, झिम झिम आवाळ आलेलं, पण वारे चाललंय. सुट्टी म्हणलं खाली जाऊ आपण, तर खाली चालले होतो नको म्हणून. स्क्रिप्टची बाई काय माहिती. तर इथं शूटिंग चाललंय, राधूच राहिले. आणि पिऊ झोपली बघा, पिऊला घरी घेऊन गेले ह्यांनी आणि शेंगा भाजलेल्या घेऊन येते. ताईंना फोन लावला होता, ताईंना म्हणलं लय भूक लागली, म्हणले आम्ही पण सकाळपासून काहीच खाल्लं नाही. घरी ताई स्वयंपाक किती करत होत्या, प्रियंका ताई. ताई म्हणलं राधूला एखादी चपाती लावून द्या खायला म्हणलं. त्या म्हणल्या बरे. सिटी पण म्हणल्या भूक लागला, ताईंनी फोनच कटच केला डायरेक्ट. आला बघा पाऊस, नाही माणूस तर तवर आला. पाऊस यायला लागलाय बघा आता. तर इथं शूटिंग चालू आहे तरी पावसाची पण. मी बसली तर बोरीच्या झाडाखाली, खाली उतरायची आहे ना. स्वीटी कुठं जाऊन बसला काय माहिती. तर चला स्वीटीकडे जाते आता, पाऊस लागेल इथं पण. हेल्मेट घेतले डोक्यावर, त्याच्यामुळे काय लागणार पाऊस. इकडं ताई पण आल्या आणि त्यांनी पण आलं. आता लावायचे शूटिंग इथं.
ए सागर अरे घे केला का गेला ते सर पिसाळ्या तिकडं.
हो पिवड्याची झोप झाली आहे. पिवड्या झोप खाऊन घरनं आली आणि मी झोपली खालीच. यांनी बसल्या तिकडं गाणी लावून आणि तिकडं चाललंय शूटिंग. माझं काय आणखी लागलं आहे. हो पिल्या जावा घरी. लय रडत होती पिवड्या, आली की तर खेळायला लागली आता. पाऊस यायला लागल्यामुळे आम्ही तर झाडाच्या खाली बसलोय बघा. म्हणजे थोडा थोडा इथं लागत नाही पाऊस, पण पानावरती पडल्यानंतर टिपकं खाली पडतात. तर इकडं स्वीटी पण आल्यात आत्ताच. आणि पिवड्या स्वीटी सोडू ना, काटा मोड ना पायात. पिवड्या काटा मोडन, तिथंच बस वहिनीपाशी. पावसा पाण्याचं पाऊस येतोय, झिम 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 चालूच आहे. थोडं थांबताय उघडतंय. आम्ही तर पिवडी, मी तर तिथं पटांगणातच बसलो होतो. भाऊजी आलं, भाऊजी बसून गेले इथं बसा म्हणून. रग घेऊन पांघरून घेऊन बसलो होतो. कसला अवतार झालाय. हा कधी काढतात काय माहिती, असं झालंय. सुट्टी कधी काढायचं व?
पाऊस कधी उघडतोय काय माहिती.
अरे ती एक नंबर राक्षसाचा घेतला का? राक्षस येतो एक नंबर.